हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण शिकणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हा सर्वांसाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे या चॅनलमध्ये. तर आज आपण बाहीची कॅप हाईट कशी निघते आपोआप ते आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. तर मी कस्टमरचा हा ब्लाऊज घेतलेला आहे, तर याची आपल्याला कटिंग करायची आहे. पूर्ण मेजरमेंट बघून घ्यायचं आहे आपल्याला किती आहे. तर तर याचं मेजरमेंट आहे दहा इंच, तर आपल्याला नऊच इंच घ्यायचं आहे. एक इंच त्यांनी नाही सांगितलेलं होतं. अशा प्लेट्स वगैरे टाकायची, याच्यावर डिझाईन आहे तर ती डिझाईन करायची नाही आपल्याला, फक्त आपल्याला नऊ इंच बाही घ्यायची आहे आणि त्याच्यात आपल्याला एक इंच ॲड करायचं आहे. तर बघा मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे, तर मी असं मांडून ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे जे आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे, तर मी तुम्हाला वारंवार दाखवत आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा आपल्याला याची लांबी घ्यायची आहे. ही संपूर्ण बाही आहे दहा इंचाची आणि याची कॅप हाईट म्हणजे आपल्या आर्महोलच्या साईडने जी जशी आपली बाहीची लांबी असते शोल्डरपासून तशीच आपली काखेच्या पासून आपली लांबी असते बाहीची. तर आपल्याला ब्लाऊजच्या छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर मी या पद्धतीने नाप घेतलेलं आहे. तर छातीचा चौथा भाग आहे आपला आठ, आठ म्हणजे आपली छाती आहे बत्तीस इंच, तर त्याचा चौथा भाग येईल आठ. तर आपल्याला बाहीची लांबी घ्यायची आहे. तर बाहीची लांबी मी दहा इंचावर घेत आहे, कारण की खालचा आपला कापड थोडा थोडासा तिरकस आहे म्हणून मी वरच्या साईडनेच घेत आहे. नऊ इंच घेतली. त्यानंतर आपल्याला वरच्या साईडने एक इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इकडनं आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी मार्किंग करून घेत आहे. तुम्ही बघा, खूप छान ट्रिक्स आहे, खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही एकदम छान लक्षपूर्वक बघा. आता मी बघा डबल तुम्हाला छातीचा चौथा भाग काढून दाखवत आहे. तर आपण छातीचा चौथा भाग घेतला, त्याच्यात अर्धा इंच आपण शिलाई मार्जिनसाठी ॲड केलेला आहे. तुम्ही एक इंच पण घेऊ शकता. तर हे झालं आपलं. त्यानंतर आपल्याला बाही उलटवून बघायची आहे. कोणी कोणी जेव्हा बाही कटिंग करतात तेव्हा त्यांची लाईन अशी तिरकसमध्ये असते, तर आपल्याला तिरकसमध्ये करायची नाही. त्यानंतर बघा मी दंडघेराचा फिटिंग लाईन घेतलेली आहे पाच इंच, त्याच्यात मी दोन इंच ॲड केलेला आहे. आता बघा मेन मुद्दा काय आहे, तर इथे तुम्ही बघा कशी मी बाहीची मार्किंग करत आहे. तर इथं मेन आहे आपलं जे कॅप हाईट असते ती आपली इकडनं निघते, तर तुम्ही दोन किंवा अडीच इंच इकडनं डाऊन करू शकता. त्यानंतर आपल्याला ही याला आकार द्यायचा आहे बाहीला. तर बघा मी या पद्धतीने तिरकसमध्ये बाहीला असं जोडलेलं आहे, जिकडनं आपण अडीच इंच डाऊन केलेलं होतं तिकडच्या साईडने. आता बघा कोणी कोणी तिरकस लावून पण आखतात बाहीला शेप देण्यासाठी, जिथून आपण शिलाई मारतो बाहीला शिलाई करतो. तर या पद्धतीने आपण लाईन आखलेली आहे. तर याच पद्धतीने आपल्याला लाईन आखायची, अशी तिरकस नाही आखायची. तर तुम्ही बघा तुमचा चुन्या वगैरे किंवा घोळ वगैरे काय येतो तर तुम्ही या पद्धतीने मार्किंग करतात. तर या पद्धतीने आपल्याला मार्किंग करायची आहे आणि या पद्धतीने मार्किंग नाही करायची. तर बघा मी या पद्धतीने लाईन आखलेली आहे. तर शिलाईच्या टायमाला आपण याच पद्धतीने शिलाई मारूया. बघा हा पण ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. इकडनं बघा तुम्हाला जास्त तिरकस वाटत आहे का लाईन? जास्त तिरकस नाही मारायची, कारण की त्याच्याने फुगा पडतो किंवा घोळ किंवा क्रीज पडतो आणि आपली बाही पण एकदम परफेक्ट तयार होत नाही. तर या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची आहे. तर बघा मी तुम्हाला जे कॅप हाईट असते ती एकदम छान पद्धतीने दाखवलेली आहे कशी निघते, तर चुन्या वगैरे पडणार नाही. या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची आहे. जेव्हा आपण बाहीची कटिंग करता किंवा ड्रॉ करता त्या टायमालाच आपल्याला एकदम बरोबर अशी सरळ पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची आहे किंवा ड्रॉ करायची आहे. तर बघा हे आपलं शिलाई मार्जिन आहे. तर मी इकडनं मार्किंग करून घेत आहे. तर एवढा भाग आपला शिलाई मार्जिनसाठी जाणार आहे. तर आता बघा आपल्याला बाहीला या पद्धतीने तर आपल्याला या पद्धतीने बाहीला पण ड्रॉ करून घेत. त्यानंतर आपल्याला जे आपला खोल भाग असतो पुढच्या साईडला फ्रंट साईडला त्या साईडने आपल्याला अर्धा इंच किंवा पाऊण इंच किंवा एक इंचाचं मार्किंग करायचं आहे. तर मी पावणे एक इंच एक इंच घेत आहे. तर तुम्ही या पद्धतीने त्याला शेप द्या. बघा एकदम परफेक्टमध्ये तुम्हाला बा बाहीची कॅप हाईट कशी निघते आपोआप, कोणताच आपण फॉर्मुला याच्यात ॲड केलेला नाही. तर तुम्ही बघू शकता एकदम छान पद्धतीने मी तुम्हाला कॅप हाईट निघण्याची किंवा बाहीचं मेजरमेंट दाखवलेलं आहे. तर एवढ्या इंचाची बाही कशी तयार होते किंवा कटिंग होते तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर thanks for watching my video. आणि तुम्हाला जर का काही दुसरं काही शिक शिकायचं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर बघा छान पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला आहे आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. Thanks for watching my video. धन्यवाद.